PULGAON येथील बरांडा, इंदिरानगर, लिंगुफेल, गौतमनगरच्या निवासीला सातबारा मिळवून देण्यासाठी पुलगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक कुंदन जांभूळ कर व प्रकाश टेम्भुरने यांच्या मार्गदर्शनामध्ये येथील रहिवासी नागरिकांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण नगरपालिकेजवळ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून सुरू केले. या प्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी आपले मत मांडताना निवेदनामध्ये म्हटले आहे की कोरोना या महामारीमुळे गोरगरीब सर्वसाधारण माणूस त्रस्त झाला असून वारंवार कठोर निर्बंध कशासाठी? ST रेल्वेच्या प्रवासात लसीकरणाचे प्रमाणपत्र घेऊन प्रवास करणे गरजेचे का? लहान मुलांना शाळेमध्ये लसीकरण करणे बंधनकारक का? भाजीपाला विक्रेता व लहान व्यापाऱ्याला टेस्ट करणे बंधनकारक का? मास्कचे होत असलेले दुष्परिणाम लक्षात आल्यानंतरही मास्क लावणे बंधनकारक का? या सर्व प्रश्नांची उत्तरे सरकारने द्यावी. फक्त निर्बंध लावून नागरिकांचे स्वातंत्र्य सरकारने हिसकावून घेऊ नये. तसेच पुलगाव येथील वरील दर्शविलेल्या निवासी लोकांना सातबारा देण्यास व आखीव पत्रिका देण्यास एवढा विलंब का? याकडे जनता जनार्दनाचे लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय उपोषण केले आहे, असे निवेदन पुलगावचे नायब तहसीलदार झेले यांच्या माध्यमाने सरकार दरबारी पाठविले आहे. यावेळी अरुण राऊत, सचिन मुळे, मंगेश गायकवाड, स्वप्नील रामटेके, अजय सारसार, रितेश भगत, नितीन श्यामकुवर आदी उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.